आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर 2024मध्ये गुरुपुष्यामृत योगची तारीख आणि वेळ ही पण संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 1 म्हणजे 25 जानेवारी 2024 गुरुवार सकाळी 8:16 ते शुक्रवारी सकाळी 7:12पर्यंत मुहूर्त आहे. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत योग हा 22 फेब्रुवारी 2024 गुरुवार सकाळी 6:54 ते सायंकाळी 4:43पर्यंत आहे. त्याच्यानंतर जो गुरुपुष्यामृत योग येणार आहे तो 26 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवार सकाळी 11:34 ते शुक्रवार सकाळी 6:12पर्यंत आहे. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत योग हा 24 ऑक्टोंबरला येत आहे 2024मध्ये, गुरुवार आहे, सकाळी 6:28 ते शुक्रवार सकाळी 6:28पर्यंत मुहूर्त आहे. त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये म्हणजेच 21 नोव्हेंबर 2024 गुरुवार सकाळी 6:49 ते सायंकाळी 3:35पर्यंत हा मुहूर्त आहे. तर आता आपण पाहूया गुरुपुष्यामृत योग म्हणजे नेमकं काय. तर पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. विवाह वगळता सर्व मंगलकार्यासाठी हा योग शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते अशी मान्यता आहे. सोने घरी आल्यानंतर ते देवघरात ठेवा, त्याची महालक्ष्मीची पूजा करावी, त्यामुळे हे सोने अक्षय टिकते व वाढते. सोन्यासोबतच चांदी, घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीसाठी हा योग अत्यंत शुभ असतो. गुरुपुष्यामृत योगावर कोणत्याही नवीन कामाची सुरुवात, जसं की व्यापार, व्यवसाय, उद्योग सुरू करणे, बंद पडलेले काम पुन्हा सुरू करणे किंवा गुंतवणूक अर्थात इन्व्हेस्टमेंट करणे, दान धर्म करणे याच्यामध्ये हमखास यश मिळवून देणारे असते. हिंदू धर्मशास्त्रात गुरुवारच्या दिवशी धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी शुभ समजला जातो. पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारची शुभकार्य करण्यासाठी अत्यंत शुभ समजले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा मानलं जातं.
जेव्हा गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र येतात त्यातून गुरुपुष्यामृत योग निर्माण होतो. तो कोणत्याही कार्यात यश मिळवून देणारा ठरतो. त्याच्यामुळे हा जो मुहूर्त आहे तो खूप शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही कोणतेही शुभकाम करू शकतात. या दिवशी अनेक साधक देवी लक्ष्मीची पूजा करतात. तर या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. घरातून दारिद्र्य निघून जाते. सकाळी आणि संध्याकाळी देवी लक्ष्मीसमोर शुद्ध साजूक तुपाचा दिवा आणि व्रतपूजा करावी. आपल्या मनोभावी आपण पूजा करू शकता. या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करावी, काम यशस्वी होते. हा एवढा छान हा असा मुहूर्त आहे. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना आणि जप तप करण्यासाठी उत्तम दिवस आहे. गुरुपुष्यामृत योगावर दान पुण्य करण्यालाही देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी नवीन कपडे, फळे, धान्य, पादत्राणे आणि यथाशक्ती पैसे गरीब व गरजू लोकांना दान करावेत. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा किंवा गोशाळेमध्ये चारा द्यावा. याच्यामुळे खूप छान लाभ याचा होतो. तर ही अशी आपली माहिती होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.